तर मित्रांनो, मध्य प्रदेशात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तर एकाने आपल्या पत्नीचा काटा काढण्यासाठी चक्क आपल्या सुनेला मारण्याची सुपारी दिली आहे. तर एका पत्नी पीडित व्यक्तीने चक्क तिला मारण्यासाठी आपल्या सुनेला सुपारी दिल्याची घटना मध्य प्रदेशातील रेवा जिल्ह्यात उघडकीस आली आहे. तर या प्रकरणी आरोपी सासरा आणि पंचवीस वर्षीय सुनेला अटक करण्यात आली आहे. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सरोज कौळ असे खून करण्यात आलेल्या सासूचे नाव आहे. तर या प्रकरणी वाल्मिकी कोळ वयवर्ष एक्कावन्न आणि कांचन कोळ वयवर्ष पंचवीस असे अटक केलेल्या सासरा आणि सुनेचे नाव आहे. तर वाल्मिकी आणि त्याची पत्नी सरोज हिच्यासोबत पटत नव्हते. तर वाल्मिकीला तिला घटस्फोट देऊन दुसरे लग्न करायचे होते, मात्र पत्नीचा विरोध असल्याने काही ते जमत नव्हते. यासोबतच सासू सरोज आणि सून कांचन यांच्यात घरगुती कारणावरून वाद व्हायचे. दोघातील या वादाचा फायदा वाल्मिकी यांनी घेण्याचे ठरवले. तर पत्नी सरोजची हत्या करण्यासाठी वाल्मिकी कोळ यानं सुनेला चार हजार रुपयांची सुपारी दिली. तर यासोबतच दर महिन्याला एक ठराविक रक्कम देण्याचेही आमिष दाखवले. तर या आमिषाला बळी पडून सून कांचन हिने सासू सरोज हिचा गळा चिरून हत्या केली. तर आपल्यावर संशय येऊ नये यासाठी वाल्मिकी त्याच्या नातेवाईकांकडे गेला. तर त्यांचा मुलगा म्हणजेच आरोपी सून कांचनचा पती कामानिमित्त मेरठला गेला होता. तर दोघेही घरी नसल्याचा फायदा घेत सून कांचन हिने सासू सरोजच्या डोक्यात सुरुवातीला लोखंडी तव्याने वार केला. त्यानंतर सासऱ्याने दिलेल्या विळ्याने सासूचा गळा चिरला. तर दरम्यान मुलगा घरी आल्यावर त्याला त्याच्या आईचा मृतदेह दिसला. त्याने पोलिसांना याची माहिती दिली. त्यानंतर या सर्व प्रकरणाचा उलगडा झाला. तर या हत्येमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. तर पोलिसांनी आरोपी सासरा आणि सुनेला अटक केली आहे. तर मित्रांनो, या घटनेबाबत तुमची प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.